नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आणि आज माझ्यासोबत अशी व्यक्ती आहे ज्या व्यक्तीने या वर्षीचा शिवनेरी भूषण पुरस्कार मिळवलेला आहे थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हे सगळं जुळून आलं आहे, त्याला काही वेगळं कारणसुद्धा आहे. आणि मी ज्या व्यक्तीसोबत आहे त्या व्यक्तीने झाडं लावण्याचं जे खूप मोठं काम केलेलं आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे, अलीकडच्या काळात वृक्षारोपण हे फक्त नावाला असतं, वृक्ष लागवड होते, कोटीच्या कोटी झाडं दरवर्षी लावली जातात, पण त्यातली जगतात किती हा मोठा प्रश्न असतो. पण ज्या व्यक्तीने हे सगळं काम केलं आहे स्वतःच्या गावामध्ये, स्वतःच्या जन्मभूमीमध्ये, ज्या व्यक्तीने हजारो झाडं लावलेली आहेत, एकूण किती झाडं लावली, काय नेमकं काम केलं ते आपण जाणून घेणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या व्यक्तीचं मी ओळख करून देतो आहे. जालिंदर कोरडे त्यांचं नाव आहे. खरं तर एक आध्यात्मिक वृत्ती असलेली ही व्यक्ती आहे, पण याच व्यक्तीला मागच्या काही वर्षापूर्वी राज्य शासनाचा वनश्री पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. नेमकं काय आहे सगळं हे जाणून घेणार आहे. पण सुरुवातीला जालूभाई, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
धन्यवाद सर.
तुम्हाला ह्या वर्षीचा पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन. मला सांगा, किती वर्षापासून हे सगळं काम सुरू होतं तुमचं वृक्ष लागवडीचं, कशी सुरुवात झाली त्याची?
कसं आहे, 2011-12च्या दरम्यान मला अभिमान नाही पण स्वाभिमानाने जे सांगायचं जर ठरलं तर ज्या मातीत जन्माला आलो, ज्या गावाने प्रेम दिलं, त्या गावासाठी काही करण्याची माझी पहिल्यापासून इच्छा होती एक आध्यात्मिक मार्गातून. पण पहिलं मला स्वाभिमान सांगायचं भाई असं का मला गावासाठी काहीतरी करावा असं मला पहिल्यापासून वाटायचं. तर मी माझ्या व्यवसायातून मी कुठलाही गाजावाजा न करता, कुठल्याही मीडियासमोर न जाता, फक्त मनाला समाधान आणि असं समाधान मला भेटत गेलं का काहीतरी करावं म्हणून. तर मी माझा सलून व्यवसाय आहे सर. मी सलून व्यवसायातून जे गोरगरीब असतील, जे ज्यांना वगैरे पैसे वगैरे त्यांची मुलं बाळं कदाचित देत नसतील, असे ज्येष्ठ असतील, तर अशांची मी विनामूल्य 25 वर्ष होऊन गेले अशी सेवा करतो. सेवा करताना मला तो समाधान भेटायचं. मी आजही पण ती सेवा करीत आहे सर. तर रायचंदजी, मला सांगताना एक आनंद होतो फार मोठा का हे काम करीत असताना गावातील लोकांचा फार मोठा याच्यामध्ये सहभाग आहे, फार मोठा सहभाग आहे. मी कुठल्याही एका व्यक्तीचं नाव घेऊन दुसऱ्याला दुखू शकत नाही सर मी. त्याच्यामुळं आत्ता तुम्ही जे म्हणले बा शिवनेरी भूषणबद्दल तुम्ही काय बोलू शकता,
म्हणजे संपूर्ण गावाचाच ह्या तुमच्या कार्यामध्ये वाटा आहे, कोणा एका व्यक्तीचा नाही.
हा, कोण्या व्यक्तीचा नाही, कारण मी कुठल्याही व्यक्तीचं नाव घेऊ, सगळेच माझ्यासाठी कसं आहे का सर, आमचे ज्यावेळेस आईवडील गेले त्यावेळेस आमचं सफर उडून गेलं, त्यावेळेस मी अशी धारणा केली का ह्या गावातील लोक माझ्या आईवडिलांसमान आहेत, त्यामुळे मी कोणालाही दुखू शकत नाही. आणि हा जो पुरस्कार शिवनेर भूषण जो पुरस्कार मला आदरणीय आपला माणूस जे आपले शरदजी सोनवणे साहेब आहेत, यांनी जो मला हा पुरस्कार प्रदान केला, तर मी असा समजतो का हा पुरस्कार मला त्यांनी सन्मानित करीत असताना आदरणीय फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे असतील, आदरणीय शरद अजितदादा पवार असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, अनेक शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये मला हा पुरस्कार भेटला. पण मी मात्र ह्या पुरस्काराचा एकटा मानकरी नाही, एकटा शिलेदार नाही, तर माझं संपूर्ण गाव, संपूर्ण हा तालुका याचा शिलेदार आहे, असं माझी एक धारणा आहे. आणि ह्या पुरस्कारासाठी मला ज्यांनी पात्र ठरवलं, अनेकांनी नावं सुचवली, आता नाव घ्यायचं कोणचं कोणचं असा पण प्रश्न पडतो ना, तर ज्यांनी ही नावं पण सुचवली, गावं पण बरोबर होतं सर्व. आणि मला सांगायचं म्हणजे का जो आपला माणूस जे सर्वसामान्यांमध्ये पहिली गोष्ट म्हणजे जी दादांची ओळख आहे, तर त्यांनी त्याला त्यांनी दखल घेतली, तर मी त्यांनाही पण अंतःकरणामधून त्यांना धन्यवाद देतो.
हा सगळा प्रवास मला जाणून घ्यायचा आहे. खोडदमध्ये ज्यावेळेस तुम्ही ही वृक्ष लागवड चळवळ सुरू केली, ज्या काळामध्ये तुम्ही ती झाडं लावली, पहिली प्रेरणा कशी मिळाली, पहिलं झाड लागवडीचा शुभारंभ कधी केला आणि त्याचा शेवटचा उच्चांक कुठल्या दिवशी झाला, त्यादिवशी तुम्हाला समाधान मिळालं?
Yes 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 yes. खरं जर पाहिलं ना, जरा भावनेच्या भरात तुम्ही जो मला प्रश्न विचारला त्याच्या अगोदर मला मला गावाचा आभार मान्य मी कर्तव्य समजत होतो, म्हणून मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर थोडक्यात बाजूला जाऊन पहिलं हे आद्य कर्तव्य म्हणून मी ते पार पाडलं. आणि अजून ज्यावेळेस 2011 आणि 12 ह्या दरम्यानमध्ये ज्यावेळेस प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ही जी गोकुळग्राम जी कन्सेप्ट आहे ती आदरणीय दशरथ भाईजी प्लस नारायणगाव सेवा केंद्राच्या आदरणीय संगीताबाईंजी असतील आणि सर्व परिवार असेल, मग खोडदचा परिवार असेल, त्याच्यामध्ये आमच्या आदरणीय कांताबाईंजी असतील, सगळं राजनी जवळपासचा सर्व परिवार, ज्या ब्राह्मण परिवार असेल सर्व, तर ह्या सर्व परिवारांचा सहयोग आणि हे सर्व ज्यावेळेस गावामध्ये आल्यानंतर आपलं गाव गोकुळग्राम व्हावा हे असं विद्यालयाला ज्यावेळेस आदरणीय दशरथभाईंना वाटलं, जी माउंट आबूला जी कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये अनेक गावांची जवळजवळ मला वाटतं 40 गावांची शिफारस मला वाटतं आदरणीय दशरथभाईंकडे आली होती. तर त्यांचं खोडद गावावरती अत्यंत जास्त प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी त्यांनी हे गाव निवडलं गेलं. आणि मलाही पण माहिती नाही, जे मी त्या परिवारातला आहे, कुठल्याही कार्याला आध्यात्मिक व्यासपीठ असल्याशिवाय ते कार्य सिद्धीत जात नाही. कदाचित मी 8 वर्षापूर्वी पहा, ज्यावेळेस रायचंदजी आपण मला आपल्या आवाजच्या माध्यमातून ज्यावेळेस माझी मुलाखत घेतली त्यावेळेस मी त्यावेळेस त्याच म्हटलं होतं आपल्याला का हे कार्य करत असताना मी हे सर्व अनपेक्षित आहे. मी हे कार्य करत असताना, ही झाडांची सेवा करत असताना हे सर्व अनपेक्षित, याचा अर्थ काय का लोक मला वृक्षमित्र म्हणतील किंवा हा वनश्री पुरस्कार याला वृक्ष जगावल्यानंतर याला वनश्री पुरस्कार, हे मला काही याचा कुठलाही गंध नव्हता. फक्त एकच हां
म्हणजे तुम्ही सातत्याने काम करत गेले, कारण वृक्ष ही खूप महत्त्वाची आपल्या जगण्यातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
अहो कसं आहे, दोनच सेवा जर सांगितलं ना, दोनच सेवा सर्वात उच्च कोटीच्या आहेत, सर्वात उच्च कोटीच्या, त्या म्हणजे आपल्या आईवडिलांची सेवा आणि दुसरं म्हणजे ह्या वृक्षदेवतेची सेवा. जर आपण धरती मातेला जर आपण आई मानत असेल, त्याला वसुंधरा माता जर आपण म्हणत असेल, तर आज ह्या घडीला ही वसुंधरा माता म्हणजे हिरवा शाल आपण म्हणतो ना, हिरवा शालूनी सुनालेली ही हिरवा शालू म्हणजे ही वृक्ष म्हणजे तिची लेकरं आहेत, ही हिरवा शालू म्हणजे तिचं वस्त्र आहे. आणि आज रायचंदजी अत्यंत खेद वाटतो सांगताना आपल्या शब्द.
आणि कोरोना काळात आपल्याला त्याची किंमत पण कळालेली आहे.
हां हां नाही
ऑक्सिजन जो मिळतोय आपल्याला ह्या सगळ्या याच्यामधून, आणि त्याचे लाखो रुपये मोजून आपल्याला जगवावं लागलं लोकांना.
नाही
तुमच्याकडे पैसे भरपूर होते, पण तुम्हाला जगणं फक्त वृक्षांवरती किंवा ऑक्सिजनवरती त्यावेळेस सगळ्यांचं सिद्ध झालं होतं.
हे तर प्रॅक्टिकल. हां हां तर मला तेच शिंदे साहेब सांगताना असं वाटतं का आत्ताच्या ह्या घडीला हे वस्त्रहरण चाललेलं आहे, मी तो शब्द वापरतोय, हे आईचं वस्त्रहरण चाललेलं आहे. जे वृक्ष आपल्याला जर एखाद्या व्यक्तीची कुठल्या आईवडिलांची सेवा करायची असेल, आपल्याला आपल्या गावाची सेवा करायची असेल, आपल्याला मंदिरामध्ये जायचं असेल, आपल्याला मित्रांना भेटायचं असेल, सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यायचा असेल, तर मला वाटतं पर्यावरण जपल्याशिवाय ह्या गोष्टी आपल्याला भेटू शकत नाही. कारण त्याचं कारण असं आहे, झाड आपल्याला फळ देतं, झाड आपल्याला औषधं देतं, झाड आपल्याला जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत ऑक्सिजन देतं आणि पंचमहाभूतामध्ये विलीन करायचं कामसुद्धा हे वृक्षदेवता करत असतं.
वृक्षच करतो. पहिला वृक्ष कोणता लावला तुम्ही खोडदमधला, आणि तो आज काय अवस्थेत आहे, कुठे आहे, म्हणजे तो पाहायला मिळेल का आम्हाला?
पहिला वृक्ष म्हणजे असं आहे, हो सर, जर बघा झाडं लावायला माझ्या गावातली भरपूर जण होती, प्रत्येकजण भरपूर मोठा ग्रुप होता झाडं लावायला. तर मला सांगताना ह्या बाजूनी जी झाडं लावली गेली आहे ही सगळी, तर हा हे जे दिसतंय ना सर, हां आपल्या आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये नावाजलेलं हे खेळून मोठं हे जे ग्राउंड आहे, तर हे ग्राउंडमध्ये जी आज आपण ही जी झाडं वगैरे पाहत आहात, म्हणजे गावात टोटल पेट्रोल पंपापासून म्हणा, इकडे लेंडीवाड्यापर्यंत म्हणा, गंगाळे मळ्यापर्यंत म्हणा, पूर्ण संपूर्ण गावातच पहिलं असं होतं का गावात झाडे लावलेली आहेत अशी लोकं म्हणायची.
आपल्या पाठीमागे जे पाहतोय म्हणजे हे महात्मा फुले विद्यालयाचं प्रांगण आहे आणि त्याच्या मागच्या साईडला इकडे मीना नदी.
तुम्ही खोडद गावामध्ये जाऊन पहा, गावात झाडं लावलेली आहेत. पण माझे काही बांधव आहेत, काही बंधू आहेत, ते असे म्हणले, जालूभाई भविष्यामध्ये हे गाव जसं झाडं गावात म्हणतात ना, भविष्यात झाडात गाव म्हणतील. आणि आज जर तुम्ही पाहिली ही झाडं जवळजवळ 12 वर्ष होऊन गेलेली आहे सर्व झाडांना, ही स्वयंभू झालेली झाडं आहेत. तर ही झाडं जी आहेत ना, तर ही झाडांमध्ये गाव आहे आज.
पहिला वृक्ष कोणता होता मला त्याबद्दल जाणून घ्यायचं, आणि तोच का लावला तुम्ही गावात?
हां, आता तसं जर पाहायला गेलं तर मलासुद्धा जर मी प्रामाणिकपणे सांगतो, जर ही गावचीच जर नुसती सेवा असती ना, मी नाभिक समाजातील आहे, आमच्या पुढं चांगली चांगली लोकं येतात, आम्हाला तो नशा असतो मोठा, म्हणून नुसतीच जर गावची सेवा असती ना, कुठली तरी आध्यात्मिक विचाराची धारणा करून मग नाही हे ईश्वरीय काम आहे म्हणून मी ती धारणा करून ह्या सेवेला सुरुवात केली.
बरोबर.
मी आपल्याला पहिलं सांगितले का मला हे संकल्प माहीत नव्हता, मला वृक्षमित्र म्हणतील, मी वनश्री होईन याचा मला कुठलंही काही माहिती नव्हतं. तर ही फक्त सेवा करीत गेलो नाही, हे विद्यालयाचं काम हे मला परमात्म्याने काम दिलेलं आहे. फक्त हे काम करीत असताना ही झाडं जगली पाहिजेत आणि या झाडांचा थोडा थोडा अभ्यास ज्यावेळेस होत गेला का हो, जर एखादं स्वर्णिम मंदिर जर पाहायला गेलं माणूस तर पहिलं आपली गाडी पार करण्यासाठी झाडच पाहतं ना, सावलीच पाहतं.
सावली पाहतो.
म्हणजे सावली म्हणजे अहो वृक्ष तो माणूस जर खालून तोडीत असेल तर तरी ते वरून सावली देते, ऑक्सिजन देते, म्हणजे ते सारखं परोपकारी काय गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे मी <laughs>
बरोबर. आणि आपली मुलाखत सुद्धा आपण नॅचरलपणे एवढं कडक ऊन असताना ह्या झाडांच्या सावलीतच घेतोय.
हां, येस येस सर. तर त्यांचं किती महिमा गावात एवढी थोडी कमीच आहे आणि आपला जो संवाद चालला हा त्यांच्याच कृपेने चाललेला आहे.
बरोबर.
आपण जो मोकळा श्वास घेतोय ना सर, हा त्यांच्याचमुळे आहे.
एकूण एकूण किती झाडं आपण खोडद परिसरात लावली, त्यातली संख्या आणि नावं सांगा अंदाजे, म्हणजे कोणती कोणती गोष्ट आणि तीच का लावली, म्हणजे त्याच्या देशी झाडं असतील त्याच्यामध्ये कदाचित, आणि तीच का लावली?
पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमचं, तुम्ही पहिलं कुठलं झाड लावलं तर अनेक सेवाभावी संस्था याच्यामध्ये आहेत.
हम्म, हम्म,
तर त्याच्यामध्ये लाखो रुपये खर्च ह्या गोकुळग्राममध्ये इन्व्हॉल्व, मग ते जगदंबा संस्था असेल किंवा अंबिका संस्थांनी आत्ता त्यांनी वनौषधी पण झाडं लावलेली आहेत, आपणाला माहिती आहेत. जवळ 300 प्रकारची वनौषधी झाडं लावलेली आहे आत्ता ह्या वेळेला.
बरोबर.
तर आपला प्रश्न असा आहे का पहिलं झाड कुठलं लावलं, तर सांगायचं का त्यांनी नारळाची ज्यावेळेस झाडं आणली होती तर ह्या आपल्या पशुवैद्यकीय दवाखान्यापासून ती झाडं लावली गेली. तर लेंडीवाड्यापर्यंत आपला बाह्य रस्ता जो आहे महादेवाचा त्या बाजूने लावलेली आहे. त्याच्यात वड आहे, आपण पुत्रंजेवा म्हणून ती पण झाडं आहेत, काही फायकस जातीची शोभेवंत झाडं पण आहेत आणि नारळाची पण झाडं आहेत. अशा प्रकारे ती झाडं पहिले प्रथम ती तो वृक्ष आपण लावण्यात आला आणि त्याच्यानंतर गावामध्ये आत्तापर्यंत 2000पेक्षा जास्त वृक्ष आपणही लागवड केलेली होती आणि ती 2000 वृक्ष वाढवत असताना ते एक एक झाड वाढवीत असताना ज्यावेळेस समाजाला पण दिसू लागलं का हे डोक्यावरती पाणी किंवा हे जे सर्व दिसतंय, तर काहींना वाटलं बा आपण याच्यामध्ये काही भाग घेऊ शकत नाही, पण हे ज्येष्ठ म्हणायचे हे पोर काम करतंय तर याला आपण मदत करू.
करतोय ते चांगलं आहे, त्याला मदत करूया काय.
तर मी त्यांना म्हणलं जर तुम्हाला मदत करायची असेल, तुम्ही गावचे मी पण गावचा आहे, पण करीत असताना मला वस्तू स्वरूपात मदत करा, पैसे स्वरूपात नको.
हम्म, हम्म,
कारण का मला असं वाटतं बुवा हां हां, येस येस सर, अगदी बरोबर बोलले.
पैशामुळं त्याला गालबोट लागू शकतो.
तर म्हणून म्हणलं वस्तू स्वरूपात करा. मग कोणी ड्रीप दिलं, कोणी पाणी दिलं, अशी किती नावं सांगावं का, ते सुद्धा मला देवासमान आहेत का, त्यांनी या झाडांसाठी फार मोठी मदत केलेली आहे. ह्या गावातील प्रत्येक व्यक्तीनं मदत केलेली आहे. नाव कोणचं घ्यावं हा मला प्रश्न पडतोय. मी 8 वर्षापूर्वी पण तुम्हाला सांगितलं होतं.
एकूण किती झाडं आणि कोणते कोणते महत्त्वाचे?
हा, तर 2000 झाडं पहिली आपली लागवड झाली. ती 2000 झाडं स्वयंभू होता होता किंवा ती स्वयंभू करता करता त्यांना पाणी, त्यांची छाटणी, त्यांना औषधाची फवारणी काय जे लागत असेल हे सगळं करता करता हजारो झाडं ही नॅचरल वाढत दिसली मला. त्याच्यामध्ये कौट असेल, लिंब असेल, सुबाबळ असेल, गुढीबाबळ असेल, ज्या आपल्या भारतीय वंशाची जी झाडं आहेत ही झाडं असताना मी विचार करायचा ही झाडं जी आपण लावलेली आहेत, ही वृक्षारोपण केलेली झाडं वाढवताना जर एवढा पुरुषार्थ करावा लागत असेल, आता हा निसर्गाने दिलेला आयता खजिना आहे ना, मग ती पण झाडं मी काय केले, त्यांना पण प्रोटेक्शन द्यायचं कामकाज केलं.
बरोबर.
तर अशी जवळजवळ 1000च्या वरती झाडं आहेत, ही 2000च्या वरती झाडं आहेत, म्हणजे जवळजवळ 3-4 हजार झाडं आपल्या या परिसरामध्ये सर्व आहेत. आणि बाहेरगावी जाऊन कुठलंही काही न करता मी जवळजवळ 4-5 हजार झाडं अशी त्याची रोपं तयार वगैरे करून प्रत्येकाला मी ती मला शिंदे साहेब सांगताना मला कपाळा लावाय पण माती नाही, म्हणजे मला काही शेती वगैरे नाही.
हं, हं. हे महत्त्वाचं आहे, म्हणजे स्वतःला शेती नसताना पण.
हां, तरी काय काय म्हणायचं, तुम्हाला वनश्री कसा भेटला?
हं, हं.
म्हणलं मला मी माझ्या गावाची माती लावलेली, ज्या मातीत मी जन्माला आलो त्या सर्वांच्या सहयोगाने आणि त्या विद्यालयाच्या मार्गदर्शनाखाली मला हे काम करायला भेटलं.
बरोबर.
हा माझा एक मला भाग्याचं कुठल्या तरी जन्माचं पुण्य असेल साहेब, त्याच्यामुळं मला ही सेवा करण्याचा चान्स भेटला.
यातल्या अडचणी काय होत्या ज्यावेळेस वृक्ष लागवड सुरू केली, तुमचा व्यवसाय सांभाळून हे तुम्ही कुठल्या वेळात काम करत होते?
सर, आता प्रामाणिकपणे सांगायचं म्हणजे शेवटी कुठंतरी काहीतरी कार्य करताना कुठंतरी दुर्लक्ष होणारच.
हो हो.
10 वर्षाच्या काळामध्ये 2012 ते आज जवळजवळ मला वाटतं 10 वर्ष तरी माझं पूर्णपणे धंद्याक दुर्लक्षितच मी झालो होतो आणि दुर्लक्ष झालं होतं माझं.
हं, हं.
आणि लोक पण म्हणायचे काय कामधंदा सोडून वगैरे पूर्ण झाडांचंच याला वेड लागले, झाडांचंच वेड लागले. आणि मलाही काही गोष्टीत असं समाधान वाटायचं का लोक वृक्षमित्र म्हणतात मग आपल्यावर काहीतरी जबाबदारी आलेली आणि आपणही त्याला न्याय दिला पाहिजे त्या, म्हणून मी कुठलाही गाजावाजा न करता गाव झोपल्यानंतर मी गावात पाणी घालायचं झाडांना.
बरोबर. हं, हं. म्हणजे तुमचं संध्याकाळी सगळं व्यवसाय संपल्यानंतर
झाडायचं असेल गावामध्ये तरी रातचं झाडू घ्यायचा आणि झाडांना पाणी घालायचं असेल तरी रातचंच झाडांना पाणी घालायचं. कधीतरी कमी 12-1 वाजेपर्यंत मी ते करायचं.
किती वाजेपर्यंत हे काम चालायचं रात्रीचं?
म्हणजे त्याच्यापुढे जास्त म्हणजे नाही, जवळपासची झाडं आहेत ना ती बुवा शाळेच्या परिसरातली थोडीशी किंवा गावातली जर असेल तर ती 12-1 वाजेपर्यंत मी ते करायचं कामकाज. आणि दिवसा बाकी मग दुष्काळाच्या काळामध्ये सगळ्यात पाणी असेल तर कुणी पण झाडाला पाणी कदाचित घालू शकतं, पण दुष्काळाच्या काळामध्ये अनेक बंधूंनी याला सहकार्य केलेलं आहे, संस्थांनी मदत केलेली आहे, वैयक्तिक काही जणांनी मदत केलेली आहे.
बरोबर. संस्थांनी मदत केली असेल.
टँकरनी पाणी देऊन ह्या झाडांना पाणी घालायचं काम त्यावेळेस दुष्काळाच्या काळामध्ये आपण केलेलं आहे. आणि तेही पाणी आपण रातचं, कारण काय काहीला दिवसा पाणी लागायचं तर काही जणांचं म्हणजे असं म्हणणे असायचं काही बंधूंचं का बाबा आम्ही तुम्हाला दिवसा पाणी नाही रात्रीत दिलं चालेल, कधीही पाणी द्या म्हणायचं मी, पण झाडांसाठी माझ्या पाणी द्या म्हणायचं मी.
बरोबर.
काय लोकांची अशी भावना झाली पाहिजे सर का जर हे झाड आपल्या पुढं लावले, हे ग्रामपंचायतीचं झाड आहे असं जर म्हणलं तर ते झाड जगायचं नाही.
नाही, आपलं झाड आहे म्हणून जगलं माझं.
ते माझं झाड जर म्हणून असेल तर ते झाड जगल्याशिवाय राहणार नाही, कारण ते झाड आपल्याला काय देतं हे मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलेलंच आहे.
बरोबर. एक शेवटचा प्रश्न आता. ही सगळी आत्तापर्यंतची सेवा तुमचा व्यवसाय सांभाळून, व्यवसाय दुर्लक्ष करून आजपर्यंत केलेली आहे. या पुढं जाऊन काय करायचं नेमकं? म्हणजे गावासाठी तर खूप काय केलं, पण अजून काय करण्याची मनीषा आहे तुमची?
वा, चांगला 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 प्रश्न विचारला तुम्ही. असं आहे का जवळजवळ ही जी आपली 4-5 हजार झाडं ते आपली स्वयंभू आहेतच आहे, पण बाहेरगावीसुद्धा कुठलाही गाजावाजा न करता मी अनेक ठिकाणी बाहेर तालुक्याच्या बाहेर पण अनेक झाडं बीजरोपण करून ती वाढल्यात का नाही किंवा ते पाहण्यासाठी पावसाळ्यामध्ये जाऊन आज अशी हजारो झाडं असतील सर, का ती झाडंसुद्धा जगलेली पाहून मला फार मोठं समाधान वाटलेले.
हं, हं, हं,
सांगताना फक्त 5 आणि 7 हजार झाडं सांगतोय, तसं फार 10-20 हजाराच्या पुढे झाडं असेल. वन विभागाच्या माध्यमातून सुद्धा मी वृक्षारोपणाला जाऊन ते पण करायचा. पण माझं असं एक धारणा आहे, नुसतं वृक्षारोपण नाही तर ती झाडं जगली पाहिजे, ती टिकली पाहिजे, ती वाढली पाहिजे, हा माझा प्रयत्न असतो.
हं. ती टिकली पाहिजे, जगली.
आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझं जे पुढचं जे ध्येय आहे हे आध्यात्मिक क्षेत्रामधूनच मला अनेक ठिकाणचे काही काही गावातून फोन आलेत बुवा, आणि मी त्या गावातल्या जे काय असतील कार्यकर्ते त्यांना मी हे सांगितलेले का प्रत्येक गावामध्ये माझी एक संकल्पना आहे का प्रत्येक गावामध्ये आपल्या तालुक्यामध्ये ऑक्सिजन पार्कची निर्मिती झाली पाहिजे.
हं, हं, हं. म्हणजे कोरोना काळात त्याची गरज होती.
ऑक्सिजन पार्कची निर्मिती झाली पाहिजे. हां, तर ही ऑक्सिजन पार्कची निर्मिती कोरोना काळामध्ये जीवाभावाची लोकं आपल्या डोळ्यासमोर केवळ ऑक्सिजन विना गेलेली आहेत हे आपण पाहिलेले आहे.
हं, हं. आणि निसर्गाने दिले तर हे फुकटच आहे सगळं ऑप्शन.
आपण हे आता व्हेंटिलेटरवरती जर टाकल्यानंतर तर लाखो रुपयाचे बिल होतात हे आपणाला पण माहिती आहेत, पण हा ऑक्सिजन फुकटचा आहे म्हणून आपणही त्याची आपल्याला किंमत नाही.
बरोबर. हं, हं. बरोबर.
पण आता ही काळाची गरज नसून मी अत्यंत महत्त्वाचं सांगतोय का असं मला वाटतंय का जग अज्ञानाच्या अंधकारामध्ये ना शांत झोपलेले आहे असं मला वाटतंय सर.
हं. हं, हं, हं.
याचं कारण का का भविष्यामध्ये हा नॅचरल कॅलिमिटीज म्हणतात याला, म्हणजे नैसर्गिक आपत्ती ही अशी येऊ शकते का.
हं, हं.
मी पहिलंच आपल्याला सांगितलं का ह्या धरती मातेचं वस्त्रहरण झालेलं आहे, ही वृक्षतोड अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे.
हं.
तर आज आपण मी नेहमी एक वाक्य सांगत असतो, मला वाटतं त्या 8 वर्षापूर्वी मी त्या मुलाखतीमध्ये पण सांगितलेलं आहे का आपण बंगला बांधतो, 4-4 5-5 कोटी आपले बंगले बांधतो, ते आपल्या नातवंडांसाठी मुलाबाळांसाठी ते करतो, ठीक आहे, पण आपल्या मुलाबाळांसाठी आपण ऑक्सिजनची सोय म्हणून जर त्या आपल्या त्या घराच्या कडेने बंगल्याच्या आसपास जर ऑक्सिजनची सोय आपल्या देशी वंशाची जर झाडं लावली तर फार उत्तम होईल.
हं. बंगल्याच्या आसपास 2-3 झाडं तरी चांगली देशी लावली पाहिजे. हं, हं.
कारण का त्या घरामध्ये राहण्यासाठी ऑक्सिजन तर पाहिजे ना, म्हणून ऑक्सिजनची सोय केली पाहिजे.
शेवटचं एक तुम्हाला विचारतोय, तुम्ही केलेली एवढी वृक्ष लागवड आहे, याची दखल राज्य शासनाने घेतली, नागरिकांनी पण घेतली, आसपासच्या गावच्या लोकांना पण हा उपक्रम खूप आवडतोय, तिथं पण हा उपक्रम होतोय. जी काही झाडं लावली ती आता मोठी झालीत, आपण त्या झाडांखाली उभं आहे, पण ही झाडं परत पुढच्या काळामध्ये टिकली पाहिजे, यांना कुठला धोका निर्माण झाला नाही पाहिजे, यासाठी काय करणं गरजेचं आहे प्रत्येक गावकऱ्यांनी? कारण लागवड तर सोपी आहे, काही सेकंदात हे झाड आपण तोडू शकतो, पण अशी काही माणसं खूप आहेत प्रत्येक गावामध्ये, तर या माणसांना, या समाजाला तुमचा काय संदेश असेल?
अत्यंत वा वा मस्त. येस येस येस, मस्त प्रश्न विचारला तुम्ही. वा वा वा. मी पहिलं तुमचं खरंच कॅमेऱ्यापुढं अत्यंत मनापासून धन्यवाद मानतो. तुम्ही फार प्रश्न छान विचारलाय. काय असतं, काही गोष्टीचा आपल्याला अनुभव, आता ज्यावेळेस आपल्या गावामध्ये जे वृक्षारोपणाची सुरुवात झाली तेच आपल्याला कुठला अनुभव होता. आज समजा आज अनुभव काय आलाय का, एखादं झाड असेल पहा बरं का, हा साहजिक आहे, ते तोडताना दुःख होणार, कारण आपण त्यासाठी कष्ट घेतले. मी तर निमित्त मात्र आहे, मी ह्या गावचा मुखवटा निमित्त मात्र आहे, मला दिलेली सेवा ही.
बरोबर.
पण ज्या वेळेस आपण जी ही झाडं लागली गेली त्यावेळेस भरपूर झाडं, कारण गावात फक्त 20-22 झाडं असतील त्या काळामध्ये, आणि ती नामशेष होत चाललेली होती. गावात झाडं वगैरे काहीच नव्हती तसं पाहायला गेलं, याची साक्षी तुम्ही आहेत, गावठाणातला भाग आहे हा.
गावठाण हद्दीमध्ये म्हणजे साधारण.
तर मग विषय असा आहे, मग झाडं घ्यायची लावायची, मग ती किती मोठी होणार आहेत किंवा ती शोची असण्याचा काही विचार नाही, फक्त झाडं लावायचीच. मग काही काही झाडांचा व्यास फार मोठा होत गेला आणि त्यांच्या मुळ्या वगैरे असतील, त्याचा पण काहींना त्रास वगैरे. मग असं आता इथून पुढं मी याच्यातून काय अनुभव घेतला का, याचा कुठलाही त्रास न झाला पाहिजे, किंवा आपण समजा आपला गावातला हमरस्ता असेल तर त्या ठिकाणी कुठली झाडं लावली गेली पाहिजेत, पण भारतीय वंशाचीच कुठली झाडं.
बरोबर.
मी तर असं ठरवले का एखाद्या गावामध्ये जर मला ही सेवा जर भेटली तर त्या गावाच्या मधून बघा 20 वर्ष झालं तरी खोड जे आहे पारिजातकाची झाडं, मला असं वाटतं का जर ती लावली तर काश्मीरसारखं बघा ती जर त्याचा जर फुलांचा जर सडा पडला तर ते एकदम दिसायला पण पहा, आणि त्या झाडाचा कुठलाही त्रास नाही.
बरोबर.
20 वर्ष झालं तर त्याचं एवढंच खोड राहतं. मग ते दोन्ही बाजूनी आपण लावू शकतो किंवा त्याचा भविष्यामध्ये कुठलाही त्रास न होता ते झाड तोडलंच गेलं नाही पाहिजे असा विचार करून आपण ही झाडं कुठं आणि कुठल्या ठिकाणी कुठली लावली पाहिजेत हा विचार करूनच आपण झाडं लावणार.
बरोबर. माझा प्रश्न होता, ही झाडं पुढच्या काळात त्यांना कुठला धोका निर्माण होऊ नये म्हणून काय करणं गरजेचं, काय संदेश असेल गावकऱ्यांना किंवा आसपासच्या नागरिकांना?
पहा आता मी ते वृक्षमित्र असल्यामुळं मी हेच म्हणू शकतो. प्रश्न असा विचारला आहे, माझ्या काही खास ध्यानात नाही आला तुमचा प्रश्न, पण ती तोडली गेली नाही पाहिजे. त्यासाठीच मी तुम्हाला सांगितलं का ती भविष्यामध्ये कुठं म्हणजे कुठल्या ठिकाणी कुठलं झाड लावलं गेलं पाहिजे. आता ही वड असन, पिंपळ असन, ही मोठाले होणारे वृक्ष आहेत, हे काय आपण गावामध्ये कुठं लावू शकत नाही.
बरोबर.
म्हणून ते अशा ठिकाणी मी तेच सांगितलं आपल्याला जी संकल्पना, हां, जी मग तेच ऑक्सिजन पार्क जे आपली निर्मिती जी आहे ना, धोका निर्माण नाही झाला त्यासाठी अशी जागा आपण पाहणार का भविष्यामध्ये इथं काय होणारच नाही.
गावाबाहेरची जी पडीक जागा आहे, नदीकाठचे जागा आहे, हां हां, का ज्या झाडाला परत धोका निर्माण झाला नाही पाहिजे.
आणि सर्वांच्या सहयोगाने ते पाहून आपण म्हणजे विधीपूर्वक असं म्हटलं जातं ना, विधी स्वसिद्धी, विधीपूर्वकच आपण ती झाडं लावणार आहोत. ज्यावेळेस ज्या गावाने जर सहकार्य, आता एखादं गाव आहे त्या गावाने जर मला सहकार्य केलं तर त्या गावामध्ये मी ऑक्सिजन पार्कची निर्मिती मी आपल्या सांगितल्याप्रमाणे ते मी करणार आहे.
एवढी मेहनत घेऊन लावलेली झाडं एखाद्या दिवशी तोडण्याची वेळ येते. तुमच्या आयुष्यात पण काही प्रसंग असे आले असतील तर त्यावेळेस डोळ्यात पाणी पण आलं असेल, त्रास पण झाला असेल, असे काही प्रसंग असतील, पण ते प्रसंग कसे तुम्ही त्याला सामोरे गेले?
पहा, तुम्ही मला <laughs> बोलतच केलं आहे तर अंतःकरणातून काय होतं माहिती आहे का, वृक्षतोड ज्यावेळेस झाली त्यावेळेस अंतःकरणातून वाईट वाटतं का आपण रातचा दिवस करून.
हं, हं.
आता काय होतं आहे सर, मी शब्द जर घेतला ना, हा मी 20 वर्षापूर्वी शब्द काढून टाकला आहे, मी हे केलं, मी ते केलं, मी निमित्त मात्र आहे.
हं, हं. हं.
पण ईश्वराने मला निमित्त मात्र बनवलं आणि मी ती सेवा करत असताना ते झाड मोठं झालेलं आहे.
हं, हं.
पण त्याची समजा मी आपल्याला सांगितलं ना, त्याची जर अडचण होत असेल तर ते जर गरज 100% आहे आणि ते काढावं जर दुःख होणारच सर.
हं.
ज्यावेळेस गावातली वृक्षतोड होत असेल, मला तुम्हाला सांगतो बीपीची गोळी पण खावा लागलेली, मी अंतःकरणातून सांगतो.
हं, हं. बरोबर.
पण ज्यावेळेस आमच्या घरामध्ये हां, आणि हे करीत असताना सर अंतःकरणातून ज्यावेळेस मी घरात बसलो त्यावेळेस आमची सौ पण म्हणली का आपल्याला माणसं पण जपायच्यात, कारण ही संपत्ती गावची आहे, ही संपत्ती गावची आहे, ही तुमची नाही, तुम्हाला ईश्वराने निमित्त बनवले आणि तुम्हाला माणसं पण जपायच्यात.
कारण त्याची मेहनत खूप घेतली असते त्यासाठी. हं. हं, हं, हं. बरोबर. हं,
म्हणजे तुम्ही कोणच्याबरोबर मोठ्या शब्दामध्ये किंवा असं कोणाला दुखू पण नका.
हं. हं, हं.
आपल्याला झाडं पण महत्त्वाची आहेत. सगळ्यांच्या सहयोगाने सगळ्यांना सांगून बुवा जर त्या झाडाची जर गरज नसेल तोडायची किंवा नुसत्या फांद्यांची अडचण असेल तर ते काढू शकता बुवा, असं आमची घरात चर्चा व्हायची.
हं, हं.
आणि मी आपल्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगू शकतो का मला माणसं पण जपायच्यात आणि झाडं पण जपायच्यात असं.
हं. नक्कीच. ही मुलाखत आपण इथंच थांबवतोय, पण मला जाताना एकच सांगायचं आहे, जालूभाईंना ह्या चांगल्या कामामध्ये अडचणीसुद्धा खूप आल्या. त्याच्यामध्ये काही ठिकाणी दुश्मनीचा प्रसंग पण आला, पण आध्यात्मिक मार्गातल्या असल्यामुळे त्यांनी दुश्मनी पत्करली नाही. घरातून विरोध झाला, तू कशासाठी हे काम करतोय, गावाला काय पडलं नाही, तू का करतोय, असे काही प्रसंगसुद्धा आले. पण हे सगळे प्रसंग व्यवस्थित प्रकारे हाताळून माणसं जपण्याचं कामही त्यांनी केलं आणि दुसऱ्या बाजूला वृक्ष जपण्याचं पण काम केलं.
सर, मी थोडंसं विक्षेप आणतोय तुमच्यामध्ये. मला एक स्वाभिमानाने अजून एक गोष्ट सांगायची का पर्यावरण माझा हा विषय आहे आध्यात्मिक याच्यामधून, तर पर्यावरण जपता जपता प्रॅक्टिकलीमध्ये मी फक्त आता बोललो आहे, मला सहानुभूती नाही, फुकटची सहानुभूती नाही मिळवायची कोणची, का मी चांगलं बोललो आहे पण माझ्या अंतःकरणात वेगळं आहे, अजिबात नाही.
बरोबर.
याचं प्रॅक्टिकल प्रूफ जर द्यायचं असेल तर मी माझ्या गावामध्ये जे माझे सर्व बंधू आहेत तर सगळ्यांकडून मी काय करायचं सर, कोणच्यावर जर नैसर्गिक आपत्ती आली असेल, कुठल्या एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला असेल तर आपणाला पण माहिती आहे, आपणही गावचे आहात, तर मी अनेकांकडून ते पैसे गोळा करायचा.
हो, अनेक
तुमचे जर 500 रुपये तुम्ही देत असाल तर ते 500 नाही घेतले सर, मी काय करायचं 100च घ्यायचा, कारण तुमची देण्याची जी वृत्ती ही आयुष्यभर कायम राहिली पाहिजे, म्हणून मी तुमच्याकडून 100 घ्यायचं.
बरोबर.
असं प्रत्येक कुठं असं फोन करून किंवा ऑनलाईन पैसे अजिबात नाही, प्रॅक्टिकल जायचं, त्यांना घटनेचं गांभीर्य सांगायचं आणि मग ते पैसे वगैरे घ्यायचा आणि गावचे जे प्रथम नागरिक आहे ते त्यांच्याकडे द्यायचा मी ते पैसे, आणि संबंधित व्यक्ती जे आहेत ते मी त्यांना पोच करायचा. अशी भरपूर कामं जी आहेत पर्यावरण जपता जपता ईश्वराने मला ते दिलं.
माणसं जपण्याचं पण काम केलं आहे. आणि तेच मला सांगायची, हे हा मुलाखत संपवताना का गावातले काही ऑपरेशनचे प्रसंग आले होते, काहींना आर्थिक मदतीची गरज होती, अशा वेळेस आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने जी लोकं तुमच्याकडे येत होती त्यांना तुम्ही मदतीचं काम केले.
हां हां.
खरं तर मी इथंच थांबणार आहे, पण जाताना एक गोष्ट सांगणार आहे का या माणसानं वृक्ष जपण्याचं काम केलं, माणसं जपण्याचं काम केलं, अनेकांशी पंगा घेण्याची वेळ आली पण त्याच्यावर पण टॅकल केलं, त्यालाही ती गोष्टसुद्धा व्यवस्थित हँडल केली. कारण एक आध्यात्मिक ऊर्जा जर स्वतःकडे असेल तर माणसं जोडण्याचं काम करता करता वृक्ष जपण्याचं कामसुद्धा या माणसाने केलं. त्यामुळं जसं राज्य सरकारने काही वर्षांपूर्वी जालूभाईंना वनश्री पुरस्कार दिला, तसाच उशिरा का होईना तालुक्यातला हा सगळ्यात सर्वोच्च पुरस्कार आम्ही मानतो, कारण आम्ही शिवजन्मभूमीतले आहोत आणि शिवजन्मभूमीतला पुरस्कार किती महत्त्वाचा असतो तो जालूभाईंना मिळाला. त्यामुळे त्याचीसुद्धा गरिमा किंवा त्याचासुद्धा एक वेगळा आनंद असेल, कारण सहकुटुंब तुम्ही सगळे शिवनेरी होतात आणि तो पुरस्कार घेताना एक ऊर्जा भरून आली असेल, कारण महाराजांनीसुद्धा वृक्ष जपण्याचं काम, वृक्ष लागवडीचं काम 350 वर्षापूर्वी केलं आणि तेच काम एक खारुताई म्हणून तुम्ही स्वतः करताय, हे खूप मोठं काम आहे. कारण छोट्या छोट्या गोष्टीतूनच खूप मोठी कामं उभी राहत असतात. खोडदमध्ये हा आदर्श उभा राहतोय. राज्याच्या आणि देशाच्या इतिहासामध्ये असा इतिहास निर्माण करणारी तुमच्यासारखी माणसं तयार व्हावीत हेच या निमित्ताने सांगतोय आणि इथं सांगतोय. धन्यवाद.